अंजनगाव सुर्जी तालुक्यातील चिंचोली शिंगणे आणि एकलारा या गावात दोन शेतकऱ्यांवर रविवारी 18 जून रोजी बिबट्याने हल्ला केला होता. बिबट्याच्या हल्ल्यामुळे चिंचोली शिंगणे, एकलारा, कोकर्डा, कमलापूर, पिंपळगव्हाण, डोबाळा, लाखनवाडी, कसबेगव्हाण, साखरी, गोडसगाव या गावातील नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. सदर बिबट ही मादी असून तीच दोन बछड्यांसह भुलेश्वरी नदीच्या पात्रात मुक्त संचार करत असून माकड, हरिण व अन्य प्राण्यांचा शिकार करीत आहे. 4 दिवस उलटल्यानंतर पण वनविभागामार्फत सदर बिबट्यास जेरबंद करण्यास अपयश आले आहे. भुलेश्वरी नदीच्या पात्राच्या काठाने असणाऱ्या ग्रामस्थांना बिबट्याचे दर्शन होत आहे. सध्या शेतीची कामे असल्याने बहुतांश शेतकरी, शेतमजूर शेतात काम करण्याकरिता उपस्थित असताना बिबट्याच्या भीतीने दहशतीत आहे. 22 जून रोजी कोकर्डा फाट्यावरील बस स्टॉपच्या मागील भागातील एका गायीच्या बछड्यावर सदर बिबट्याने हल्ला केला असून त्याला गंभीर जखमी केले आहे. या भागातील ग्रामस्थांनी आमदार बळवंत वानखडे यांच्याशी तात्काळ संपर्क साधून या भागात रेस्क्यू टीम पाठवण्याची विनंती केली. त्या अनुषंगाने आमदार बळवंत वानखडे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन वनविभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून रेस्क्यू टीमची संख्या वाढवून तसेच ट्रॅप कॅमेरे लावून बिबट्याचा त्वरित शोध घेऊन जेरबंद करण्याच्या सूचना केल्या. यावेळी नाचुणा येथील सरपंच विजय अढव, वनपरिक्षेत्र अधिकारी आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, Vidarbha news, Amravati.